ओम नमः शिवाय. संपत्ती आणि आरोग्य या दोन अशा गोष्टी आहेत ज्या प्रत्येकाच्या जीवनात खूप महत्त्व ठेवतात. जर पैशाची कमतरता असेल आणि आरोग्य देखील योग्य नसेल तर चांगल्या लोकांची देखील अवस्था खराब होते. जरी अनेक गोष्टी मानवी हातात नसल्या तरी वास्तुशास्त्रानुसार काही छोट्या सवयींचा आपल्या आर्थिक स्थितीवर आणि आरोग्यावर मोठा परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर तुम्हाला तुमच्या काही वाईट सवयी सोडून चांगल्या सवयी स्वीकाराव्या लागतील. आता आपण बघू कोणत्या सवयीमुळे देवी लक्ष्मी नाराज होते आणि त्यामुळे पैशाची अडचण, कमतरता, समस्या दिसण्यास सुरुवात होते ते आता आपण पाहू. कोणत्या सवयी बदलणे गरजेचे आहे. पहिली म्हणजे अनेकांना सवय असते की अंथरुणावर बसून ते अन्न खाण्यास सुरुवात करतात. वास्तुशास्त्रात ही सवय अत्यंत चुकीची मानली जाते. अशा लोकांच्या घरात समृद्धी राहत नाही. त्यांच्या यशाच्या मार्गात फक्त अडथळे येत नाहीत तर कर्ज सुद्धा लवकर वाढते आणि ती व्यक्ती अस्वस्थ राहण्यास सुरुवात होते. आता दुसरी गोष्ट म्हणजे घराचे मुख्य ठिकाण म्हणजे स्वयंपाकघर. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे. किचनमध्ये घाण भांडी ठेवणे योग्य नाही. असे मानले जाते की गलिच्छ भांडी ठेवल्याने आर्थिक समस्या येतात, म्हणूनच रात्री भांडी स्वच्छ केल्यानंतरच झोपावे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळी बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नका, यामुळे नकारात्मकता येते. दुसरीकडे स्वयंपाकघरात सुद्धा रिकामी बादली ठेवणे अशुभ आहे. असे मानले जाते की जर तुम्ही किचनमध्ये पाण्याने भरलेली बादली ठेवली तर आर्थिक समस्या दूर होतात. आता चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळी कधीही दान करू नका, हे दारिद्र्य देखील आणते. याशिवाय दूध, दही आणि मीठ जर कोणी मागितले तरीही त्यांना देऊ नका. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. अशा प्रकारे वरील गोष्टी टाळल्यास आर्थिक हानीपासून आपला बचाव होऊ शकतो. हा जर व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.